नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण काय शिकणार आहोत तर शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीमधील विशेषण हा घटक शिकणार आहोत. तर विशेषण म्हणजे काय, त्याची व्याख्या कशी केली जाईल, अगोदर आपण उदाहरण घेणार आहोत. तो उदाहरणातून तुमच्या लक्षात आणून देणार आहोत की विशेषण नेमकं कशाला म्हणायचं आहे ती. मग चांगली मुले, उदाहरणार्थ चांगली मुले, चांगली मुले. मग विशेषण काय असतं तर काहीतरी माहिती सांगणार आहे नामाबद्दल. मग चांगली मुले, खोडकर मुले, अभ्यासू मुले ही काय आहेत तर त्यांच्या पुढे लागणारी विशेषणे आहेत. मग हे चांगली हे काय आहे तर मुलांबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे, म्हणून हे काय झालं, विशेषण झालं. चला तर मग आपण पाहूया व्याख्या. जे शब्द जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती विशेष माहिती सांगतात व त्यांचे क्षेत्र मर्यादित करतात, सांगतात व त्यांचे क्षेत्र मर्यादित करतात. त्यांचे क्षेत्र म्हणजे कोणाचे तर नामाचं क्षेत्र मर्यादित करतात, त्यांना विशेषण असे म्हणतात. त्यांना विशेषण असे म्हणतात, विशेषण म्हणतात. पहा, व्याख्या एकदा नीट वाचून घ्या, लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये. जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती सांगतात व त्यांचे क्षेत्र मर्यादित करतात त्यांना विशेषणे असे म्हणतात. उदाहरण तर मी घेतलंच आहे, परंतु आणखीन तुमच्यासाठी उदाहरण घेत आहे. उदाहरण आहे एक, काळा कुत्रा. काळा कुत्रा. मग कुत्र्याबद्दल काय विशेष माहिती सांगत आहे, मग तो काळा आहे का गोरा आहे का पांढरा आहे, तर हे काय झालं मग नामाबद्दल विशेष माहिती सांगणार विशेषण झालं. आणखीन एक उदाहरण घेऊया.
हिरवे रान, हिरवे रान. मग रानाबद्दल काय विशेष माहिती सांगत आहे? ते हिरवं आहे का वाळलेलं आहे का नांगरून टाकलेलं आहे, तर हे कशाबद्दल सांगत आहे? मग रानाबद्दल विशेष माहिती सांगत आहे. मग त्याच्यामुळे हे काय झालं? विशेषण झालं. हे पहा, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे सर्वच खूप महत्वाचं आहे. हे ओळखता आल्याशिवाय आपण पुढील चॅप्टर घेऊ शकणार नाही आहोत. त्यामुळे चला तर मग विशेषण लक्षात आलं असेल तर पुढील पाहूया. विशेषणाचे पडणारे मुख्य तीन उपप्रकार आहेत. मग विशेषणाचे किती उपप्रकार आहेत? तर विशेषणाचे तीन उपप्रकार पडतात. विशेषणाचे तीन उपप्रकार पडतात व त्यांचे आणखीन उप उपप्रकार पडतात. मग पहिला उपप्रकार कोणता आहे? गुणविशेषण. गुणविशेषण. दुसरा आहे संख्या विशेषण. संख्या विशेषण. आणि तिसरा पडणारा उपप्रकार आहे सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक विशेषण. हे झाले विशेषणाचे तीन उपप्रकार व त्याचे उपप्रकार पडतात. तर आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.